नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथ तालुक्यात कुशवली धरण होणार आहे, तरी या धरणातून जलसंधारण विभागाकडून पन्नास एम एल डी पाणी अंबरनाथ शहरासाठी आरक्षित ठेवण्याकरिता विनंती आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. अंबरनाथ हे औद्योगिक शहर असून M M R D A विभागात येत असल्यानं शहराची लोकसंख्या ही झपाट्याने वाढत असल्या कारणाने सध्या पाणी टंचाईला लोकांना सामोरं जावं लागतंय. या कारणाने भविष्यात सन दोन हजार छप्पन्न सालचा विचार करता अंबरनाथ तालुक्यातील कुशवली धरणातून अंबरनाथ शहराला पन्नास एम एल डी अतिरिक्त पाणीसाठा उपलब्ध होणं आवश्यक आहे. सदर बाब लक्षात घेता जलसंधारण विभागातून अंबरनाथ शहराला पन्नास एम एल डी साठा पाणीसाठा आरक्षित करण्यात यावा ही विनंती आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.